नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण pat म्हणजेच पायाभूत चाचणी वेळापत्रक बघणार आहोत. तर बघा, यामध्ये दिनांक सहा ऑगस्ट ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या तीन दिवसामध्ये सर्व माध्यमाच्या शाळेमध्ये दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रथम भाषेचा प्रथम भाषेची चाचणी राहणार आहे. याच्यामध्ये इयत्ता दुसरीसाठी साठ मिनिटे वेळ असणार आहे, तर तिसरीपासून सहावीपर्यंत नव्वद मिनिटे, तसेच सातवी आठवीसाठी एकशे वीस मिनिटे इतका कालावधी असणार आहे. तर याचे जे गुण आहेत ते दुसरीसाठी वीस गुण लेखी, दहा गुण तोंडी असे एकूण तीस, तसेच तिसरी व चौथीसाठी तीस गुण लेखी, दहा गुण तोंडी एकूण चाळीस, तसेच पाचवी सहावीसाठी चाळीस गुण लेखी व दहा गुण तोंडी असे पन्नास गुण असणार आहे. तसेच सातवी व आठवीसाठी पन्नास गुण लेखी व दहा गुण तोंडी अशा पद्धतीने इयत्ता दुसरी ते आठवीकरिता पूर्ण महाराष्ट्रभर पायाभूत चाचणीचे आयोजन केलेले आहे. तर दिनांक सहा तारखेला प्रथम भाषा प्रथम भाषेचा प्रथम भाषेची चाचणी आहे आहे. तसेच दिनांक सात ऑगस्टला गणित विषय सर्व माध्यमांसाठी असणार आहे. यामध्ये सुद्धा लेखी व तोंडी पेपर आहे आणि गुणदान मराठी भाषेप्रमाणेच आहे. तसेच दिनांक आठ ऑगस्टला तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यमाची हा ही चाचणी राहणार आहे. तर त्यामध्ये सुद्धा कालावधी व गुण हे उपरोक्त विषयाप्रमाणेच असणार आहे. तर बघा, खाली एक महत्त्वाची सूचना आहे. शालेय वेळापत्रकानुसार सकाळ सत्र दुपार सत्रनुसार उपरोक्तप्रमाणे आपल्या स्तरावरून वेळेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य देण्यात येते. म्हणजे आपण आपल्या वेळेनुसार सकाळ सत्रामध्ये शाळा असेल किंवा दुपार सत्रामध्ये असेल तर आपल्या वेळेच्या नियोजनाप्रमाणे आपण चाचणी घेऊ शकतो. तसेच प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम व तृतीय भाषा इंग्रजी या विषयाची तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घ्यायची आहे. तसेच विद्यार्थी संख्या जास्त असेल तर त्या दिवशी आपल्या वेळेनुसार तोंडी चाचणी घ्यायची आहे. तर हे झालं पायाभूत चाचणी वेळापत्रक. यामध्ये पायाभूत चाचणीची अंमलबजावणी करतानासाठीची सूचना आहेत त्या आपण स्वतंत्र दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.